राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप व महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रचारार्थ वांबोरी येथील प्रचारसभेत माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी विरोधकांची खरडपट्टी काढत चांगलीच दाणादाण उडवली आहे. जनतेची दिशाभूल करून पोकळ आश्वासने देऊन तसेच फेक नेरेटिव्ह पसरून एखादीच निवडणूक जिंकता येते. आता जनतेच्या लक्षात आलं आहे की मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात महाराष्ट्राचे किती वाटोळे झाले आणि भाजप शासित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांच्या काळात अनेक योजनांमुळे नागरिकांना व शेतकऱ्यांना किती मोठ्या प्रमाणात फायदा झाला आहे. हा फरक लक्षात घेऊन भाजपाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांना प्रचंड मतांनी विजयी करून राहुरी तालुक्याचा विकास घडवून आणावा असं आवाहन मंत्री दानवे यांनी उपस्थितांना केलं आहे. संविधान बदलाच्या नावाखाली विरोधकांनी जनतेची दिशाभूल चालवली आहे. काँग्रेसनं आतापर्यंत बहात्तर वेळा संविधानाची पायमल्ली केली असून आता फेक नेरेटिव्ह पसरवण्याचं काम करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याच काँग्रेस सरकारनं भंडाऱ्याच्या व दादरच्या निवडणुकीत पराभूत करण्याचं काम केलं आहे. त्यामुळे देशामध्ये नागरिकांची दिशाभूल करून खटाखट वाजवणाऱ्या लोकांच्या नादी न लागता प्रत्यक्ष काम करणाऱ्या भाजप पक्षाच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याची व महाराष्ट्र परिवर्तनाची हीच वेळ असल्याने असल्याचं मंत्री दानवे यांनी बोलताना सांगितलंय. ज्येष्ठ नेते सुभाष पाटील आपल्या अध्यक्ष भाषणात विरोधकांचे भांडाफोड करून त्यांनी केलेल्या कामाचा पाढा वाचला. पालकमंत्री राधाकृष्ण विखे व आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी वांबोरी गटासाठी केलेल्या कामाबद्दल सुभाष पाटील यांनी त्यांचे मनपूर्वक आभार मानले. विरोधकांनी चांगली चाललेला कारखाना बंद करून दुसरा खाजगी कारखाना काढला. सूतगिरणी बंद करून स्वतःची टेक्स्टाईल काढली. तालुक्याचे वाटोळे कोणी केले हे जनतेला सर्व माहीत आहे. ह्या जनतेनं अशा लोकांना निवडून देऊन आपल्या पायावर धोंडा मारून घेऊ नये असं आवाहन करत शिवाजी कर्डिले यांना बहुमतानं निवडून देण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भाजप सरकारनं शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या योजनांचा शेतकऱ्यांना किती मोठ्या प्रमाणात फायदा झाला आहे हे सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे व पुढील पाच वर्षासाठीही त्यांचे लाईट बिलही माफ केले आहे. तसेच शेतकरी व सर्वसामान्य जनता यांना केंद्रबिंदू मानून त्यांच्यासाठी राबवलेल्या योजनांचं सातत्य राखलं जाईल व शेतकरी व सामान्यांच्या हिताचा अनेक योजना राबवल्या जातील असं आश्वासन दिलंय. याप्रसंगी जनतेच्या मागणीनुसार बोलताना युवा नेते राजभाऊ शेटे यांनी सांगितलंय की पाच वर्ष जी चूक केली ती आता परत करू नका असे भावनिक आवाहन त्यांनी उपस्थितांना केलंय. वांबोरी परिसरात झालेल्या अवैध मुरुम उत्खननाचेही भांडाफोड करून तालुक्याचा कसा विश्वासघात केला हे काही दिवसातच समोर येईल असे आमदार कर्डिले यांनी सांगितले. या कार्यक्रमावेळी वांबोरी, सडे, बाभुळगाव, ब्राह्मणी येथील अनेक तरुणांनी मंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमासाठी भाजपातील अनेक पदाधिकाऱ्यांसहित मित्रपक्षातील पदाधिकारी व महिला भगिनी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.
वीस तारखेला विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं कर्डिले साहेबांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांची निशाणी कमळ आहे. या कमळ या निशाणीचं बटन दाबून त्यांना विधानसभेत पाठवावं आणि आपला आमदार म्हणून त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी, हे सांगण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेचे अध्यक्ष राहुरी तालुक्याचे नेते आणि आमचे नेते, ज्यांनी अतिशय महत्त्वाच्या विकासाचा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला आहे, असे आपले सुभाष पाटील साहेब आणि भारत देशाचे माजी मंत्री आणि लहाने पाटील, कारण मी मोठा पाटील आहे ते लहाने पाटील आहेत, आपल्या सगळ्यांचे आवडते रावसाहेबजी दानवे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील. आता नाव काय घेत नाही कारण का वेळ खूप झाला, मी काय बोलत नाही, परंतु स्टेजवर उपस्थित असणारे सर्व महायुतीचे आणि घटक पक्षाचे सर्व नेते मंडळी, समोर उपस्थित असणारे सर्व महायुतीचे.